ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांच्यासह इतरही मंडळी इथे येणार आहेत आणि इथून ही रॅली निघणार आहे. त्यावेळी या संदर्भात आपण एकंदरीत कसं नियोजन असणार आहे रॅलीचं?
ही शारदा प्रांगणपासून आम्ही सुरुवात करून प्रांत ऑफिसला, तहसील ऑफिसला निवेदन देणार आहे. सगळा आमचा ओबीसी समाज, सर्व बांधव सगळे बरोबर आहे. शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करणार आहोत.
काय मागणी काय असणार आहे तुमची?
मागणी जरांगे साहेबांवर गुन्हा दाखल करायची मागणी.
आणि GR रद्द करावा.
काय जी
महाराष्ट्र शासनाने जो GR काढला ना, तो GR रद्द करावा. तो GR ओबीसीच्या विरोधातला आहे, ओबीसीच्या आरक्षणावर तो घाला आहे, तो GR रद्द करावा ही अखल ओबीसी समाजाची मागणी आहे.
मला एक सांगायचंय या महाराष्ट्राला, ओबीसी समाजाला की ओबीसी समाजानो तुम्ही गाफील राहू नका. त्यांना बारामतीच महाराष्ट्र करायचं आहे. या बारामतीत एका घराण्यात 4-4 3-3 खासदार आहेत, 2-2 आमदार आहेत आणि आता जवळ इथं आमच्या शेजारी बारामतीच्या पिपळी गाव आहे, याच्यात कुणबीचा दाखला काढून तो आता सरपंच पद भूषवत आहे. म्हणजे हे महाराष्ट्रातली आमच्या हक्काचे आरक्षण छीनत आहेत आणि टप्पा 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 करत यांना करेक्टर कार्यक्रम लावलेला आहे. मोदी म्हणतात की आम्हाला नवीन भारत, शाश्वत भारत, उज्ज्वल भारत करायचा आहे आणि निजामाचे जे गॅजेट आहे, निजामाचं गॅजेट यांना चालतं. ही जी आमच्यावरती निजामशाही लादण्याची पद्धत आहे, फडणवीस सरकार किती बसवतात, काय सांगतात, निधी दिला महामंडळ, अरे एक लाभार्थी आहे का? ही आमची लोक बघा, दोन माणसं आमची चांगली दिसली म्हणून तुम्हाला जळायला लागला. ही सगळी तोंड बघा. निधी दिला महामंडळाला नावाखाली एक लाभार्थी नाही कुठे.
हा हा
धक्का ना लागायला त्याच्यावर आम्ही आलेले आहे.
तुमच्या आरक्षणाला धक्का लागलाय?
लागलाय आमच्या आरक्षणाला धक्का.
हा हा दादा कुठून आलास?
बारामती.
काय मागणी आहे तुझी?
ओबीसी मध्ये आमच्या मराठा आरक्षण, मराठा आमच्या ओबीसी मध्ये नाही घुसला पाहिजे. आणि जर तसं जर काय नेते त्यांना सपोर्ट करत असतील तर आम्ही ओबीसी बांधव एकही मराठा नेतृत्वाला आम्ही सहकार्य करणार नाही, त्यांच्यावर बहिष्कार टाकला जाईल आमच्यातर्फे. एक कायलाही मतदान केलं नाही. ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंत, आमदारकी खासदारकीला मराठ्याच्या उमेदवाराला ओबीसी एकही मतदान करणार नाही आमचा.
तुला कशामुळे भीती वाटते की ही सगळी?
आमच्या पुढच्या पिढींचं नुकसान होतंय ना.
हा
मराठा ऑलरेडी धंदा धाकट समाज आहे आणि तो जर परत ओबीसी मधून अजून आला तर मग आमच्या ओबीसी समाजात सर्व राजकीय संपून जाईल. ओबीसी त्यात ओबीसी मध्ये आम्हाला जो थोडाफार हे भेटतात, जागा भेटतात, तो पण मिळणार नाही. आणि हा समाज एवढा गरीब नाही राहिलेला हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. मुंबईमध्ये मोर्चाला गेलेला असताना, मुंबईमध्ये मोर्चाला गेलेला असताना हे एवढा समाज एवढा माजलेला आहे की त्यांनी बिसलरीने आंघोळी केलेले आहेत.
हा, बघू शकतो की आपण ही सगळी जी मंडळी आहे, ओबीसी मंडळी, ते इथं जमायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत ही इथली बारामतीतली परिस्थिती आहे. मी असं काय तुमची मागणी काय असणार आहे?
आमचा महाराष्ट्र सरकारने ओबीसी मध्ये जो मराठा समाजाला जो आता आरक्षण देण्याचा जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे कुणबी दाखल्याचा, तर त्याला आमचा विरोध आहे. आम्ही आज त्या GR सरकारच्या GRची आज आम्ही होळी करणार आहोत.
कसं नियोजन आहे एकंदरीत सगळं?
आता आम्ही इथून शारदा प्रांगणमधून आम्ही निघणार आहोत. इथून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आम्ही हार घालणार आहोत आणि तिथून शाहू महाराजांच्या चौकामध्ये जाणार आहोत आणि तिथून शासकीय जे तहसील कार्यालय त्या ठिकाणी आमची सभा होणार आहे.
कोण कोण नेते असणार आहेत ते असं?
या सभेला संबोधित करण्यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आहेत, नवनाथ आबा वाघमारे आहेत, मंगेश ससाने साहेब आहेत, मृणाल ढोणे साहेब आहेत, हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत.
समाज बांधव, नेते म्हणण्यापेक्षा समाज बांधव, नेते म्हणण्यापेक्षा हा राजकीय कुठला विषय नाही. हा सर्व ओबीसी समाजातील सर्व समाजातील घटक, सर्वसामान्य लोकांचाच हा मोर्चा आहे ओबीसीचा. म्हणजे नेते किंवा राजकीय कुठला हे यात विषय नाही. सगळ्यात महत्वाचं ते
सर्व समाजात माळी, कुंभार, रामोशी, धनगर या सर्व समाजाचा हा मेळावा आहे. की आमच्या ओबीसीतनं आरक्षण देऊ नये हीच आमची मागणी आहे.
त्यांना आरक्षण मिळावं, पण ओबीसी
आरक्षण मिळावं त्यांना, परंतु ओबीसीतनं आरक्षण
म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ओबीसी समाजातून, ओबीसी प्रवर्गातून नको.
मिळालं नाही पाहिजे.
त्यांचा ओबीसीचा हट्ट आहे ना,
आरक्षण त्यांना 100% मिळावं. जे गोरगरीब मराठा आहेत, आरक्षणला आमचा ओबीसीचा त्यांना कुठला विरोध नाही, पण त्यांचा जो हट्ट आहे ना ओबीसीतून, कारण ह्याच्या मागचं राजकारण आहे, त्यांनी राजकारण आणले. जर त्यांना ओबीसीतून मिळलं तर जो ओरिजिनल ओबीसी आहे, आता तुमच्या थोड्या दिवसात सगळे आता झेडपी पंचायत समिती किंवा स्थानिक स्वराज्य च्या निवडणुका लागणार आहेत, त्यांचा प्लॅन हा वेगळा आहे. त्यांचा प्लॅन असा आहे की त्यांना जर हे दाखलं मिळलं तर जो मूळ ओबीसी आहे त्या ओबीसीला तिकीटच मिळणार नाही, मग मूळ ओबीसी हा प्रवाहात येणारच नाही. मग त्यांना आमचा त्या गोष्टीला आमचा विरोध आहे. त्यांना आरक्षण मिळावं, पण ओबीसीतून का मिळावं, ओबीसीतून मिळू नाही. मग त्यांचा चुकीच्या पद्धतीने मागणं आहे, त्याला आमचा विरोध आहे.
म्हणजे शैक्षणिक आणि नोकऱ्यातील आरक्षण मागणी करतायत, पण त्यांचा हेतू मात्र
त्यांचा हेतू फक्त राजकीय आहे, शैक्षणिक आणि नोकरीत त्यांना ऑलरेडी आहे. तुम्ही तपासून बघा, सगळ्या ज्या त्यांना आहे. त्यांचा आता एकच प्रयत्न आहे की जे आमचे ओबीसी मधून सर्वसामान्य वडारी म्हणा, धनगर म्हणा, कोण सगळे रामोशी म्हणा, या समाजाचे आता कुठेतरी प्रवाहात लोक यायला लागल्यात, नेतृत्व करायला लागल्यात. हे नेतृत्व त्यांना मान्य नाही. जरांगे पाटलांनी तो पण म्हणलेच की कुणाच्या हाताखाली कामं करायला लागतात. समजा बघा ना तुम्ही, इतर मागासमधला जर सरपंच झाला त्याच्या हाताखाली काम करायला लागते, झेडपी अध्यक्ष झाला त्याच्या हाताखाली काम करायला लागते. मग त्यांना आता थोडस उलगड व्हायला लागली त्यांची, म्हणून त्यांनी जे हट्ट धरलाय ओबीसीतूनच आरक्षण त्यांना मिळालेलं आहे, मिळाव, शैक्षणिक मिळाव, नोकरीत मिळाव, पण ओबीसीतला त्यांचा हट्ट चुकीचा आहे, त्याचा विरोध करायसाठी आम्ही मोर्चा काढतो.
बाबा, कुठून आला?
चिंचोली भिगवण.
काय नाव?
बाळू होले.
बर, काय काय मागणी आहे?
मागणी काय, आमची आम्हाला हक्क राहून द्यायला पाहिजे जागेवर शासनाने. ओबीसीचा धक्का नाही लागला पाहिजे, एवढीच मान्य आहे आमचं, दुसरं नाही काय.
माझ्यासोबत काही तरुण पण आहेत. आपण काय नेमकी मागणी काय आहे?
माझं नाव संतोष दशरथ यादव, पुणे जिल्हा सरचिटणीस समता परिषद. ओबीसीतून आरक्षण मिळता कामा नये, कारण की मराठा समाजाला EWS आरक्षण हे बरोबर होतं, त्यांना शैक्षणिक आणि नोकरीच्या ह्याच्यामध्ये त्यांना संधी मिळत होती. परंतु या ओबीसीतून आरक्षण मिळाल्यानंतर गोरगरीब आमच्या सर्वसामान्य ओबीसीवर अन्याय होणार आहे, त्यामुळं आम्हाला हे नको आहे. ते आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळालंच पाहिजे.
आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं ओबीसी समाज हा तिथे जमलेला आहे. आपण बघू शकतो संत गाडगे बाबा, भगवान बाबा, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर यांचे जे फोटोज आहेत ते घेऊन हा समाज इथे एकत्रित जमलेला आहे आणि एक प्रकारे निषेध करत आहे की मराठा समाजाला जे आरक्षण भेटलं आहे की हैदराबाद गॅजेट लागू करून, त्या संदर्भात आज बारामतीमध्ये हा सगळा चालू आहे मोर्चा. आपण बघू शकतो की
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, माता अहिल्याबाई होळकरांचा, माता मासाहेब जिजाऊंचा.
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व. थोडं खाली करता का ते? ऐका ना, खाली करा.
त्यांचा घ्या बाईट. हे गॉगल भारी बोलतो. बरं ठीक आहे, बंद कर.